प्रसिद्ध मार्क्सवादी नेते, डाव्या चळवळीतले अग्रणी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांचं आज नवी दिल्लीत निधन झालं. ते 72 वर्षांचे होते. फुफ्फुसात संक्रमण झाल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज त्यांची प्राणज्योत मालवली. सीताराम येचुरी यांच्या कुटुंबियांनी त्यांचं देहदान केलं आहे. येचुरी यांच्या निधनानं डाव्या चळवळीची मोठी हानी झाली आहे. विद्यार्थी दशेतच येचुरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया या विद्यार्थी संघटनेत सहभागी झाले. त्यानंतर त्यांनी या संघटनेचं अध्यक्षपदही भूषवलं. 1984मध्ये येचुरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या केंद्रीय समितीचे सदस्य झाले. 1992मध्ये त्यांची पक्षाच्या पॉलिट ब्युरोमध्ये नियुक्ती झाली. पक्षाचं मुखपत्र असलेल्या पीपल्स डेमोक्रेसीचं संपादकपद अनेक वर्ष त्यांनी सांभाळलं. सीताराम येचुरी यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. डाव्यांचे अग्रणी नेते असलेल्या येचुरी यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन नेहमीच संवाद ठेवला. प्रभावी संसदपटू म्हणूनही त्यांनी आपला ठसा उमटवला, असं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. अमित शहा, ओम बिर्ला, मल्लिकार्जुन खरगे, राज्यपाल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही येचुरी यांना श्रद्धांजली वाहिली आहे. श्रमिक, कामगार आणि शेतकऱ्यांच्या हक्काचा आवाज येचुरी यांच्या जाण्यानं हरपला आहे, अशा शब्दात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी शोक व्यक्त केला आहे.